जसं मुलांमध्ये जर बघितलं तर त्यांचा आवाज बदलतो, त्यांना थोडा दाढी मुशा येतात. जर काही मुलांना दाढी मिशा येत नसतील तर समजून जायचं की हायपोगोनॅडिझमची पण केस असू शकतं, त्याच्यामध्ये त्याचं शरीर जे आहे ते मुलीसारखं वाढतं. तर 18 ते 20 वर्ष हे प्युबर्टीचं वय आम्ही समजायचो, पण आजच्या स्थितीमध्ये प्युबर्टी खूप लवकर डेव्हलप व्हायला लागली. नमस्कार मित्रांनो, पूर्वीच्या जर काळात बघितलं तर 18 ते 20 वर्ष हे प्युबर्टीचं वय आम्ही समजायचो, पण आजच्या स्थितीमध्ये प्युबर्टी खूप लवकर डेव्हलप व्हायला लागली. त्याचं काय कारण आहे, त्याचे काय दुष्परिणाम आहे, या सर्व विषयी आज आपण या व्हिडिओद्वारा नक्कीच आपण सायंटिफिक इन्फॉर्मेशन घ्यायचा प्रयत्न करूया. मित्रांनो, मी आहे doctor Umesh, as a clinical sexologist म्हणून गेल्या 40 वर्षापासून मी तुम्हाला या व्हिडिओद्वारा किंवा माझ्या क्लिनिकद्वारा काउन्सिलिंग आणि सेक्स एज्युकेशन द्यायचा प्रयत्न करीत आहे. खरोखर माझे मराठी व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर नक्कीच माझ्या चॅनलला जास्तीत जास्त लोकांनी सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त आपल्या मराठी बांधवांना शेअर करा. तर मित्रांनो, आजचा आपला जो विषय आहे प्युबर्टी. नेमकं प्युबर्टी म्हणजे काय? जसं प्युबर्टीमध्ये आपण चेंजेस बघतो, जसं मुलांमध्ये जर बघितलं तर त्यांचा आवाज बदलतो, त्यांना थोडा दाढी मुशा येतात. जर काही मुलांना दाढी मिशा येत नसतील तर समजून जायचं की हायपोगोनॅडिझमची पण केस असू शकतं, त्याच्यामध्ये त्याचं शरीर जे आहे ते मुलीसारखं वाढतं. हे पण लक्ष ठेवणं अत्यंत पॅरेंट्सला गरज आहे. त्याच्यानंतर त्याचे शरीरावर केस येतात, प्युबिक हेअर्स येतात, इंद्रियाची ग्रोथ दिसून येते आणि चेस्ट पण डेव्हलप होते आणि मसल पण डेव्हलप होतात. याला आपण प्युबर्टी म्हणतो मुलांमध्ये. मुलीमध्ये काय चेंजेस दिसून येतात? मुलीमध्ये थोडेसे त्यांचे ब्रेस्ट वाढताना दिसून येतात, त्यांच्या हिप्स असतात तिकडे थोडंसं चरबी जास्त वाढलेली दिसून येते आणि त्यांना 16व्या वर्षापासून मासिक पाळी यायला सुरुवात होते. याला आपण प्युबर्टी म्हणतो. पण आजच्या स्थितीमध्ये जर मी बघितलं, माझ्या क्लिनिकमधून असंख्य लोकांच्या कंप्लेंट येतात की आजच्या स्थितीमध्ये प्युबर्टी हे थोडीशी लवकर डेव्हलप व्हायला लागली. कारण जसं जसं आपलं सायन्स पुढे चाललं तसं तसं या लोकांना थोडं नॉलेज पण जास्त मिळायला लागलं आणि त्या नॉलेजमुळं पण आज प्युबर्टीचं जे प्रमाण आहे, जे पूर्वी 18, 19, 20 वर्षामध्ये आम्ही समजायचो, ते आजच्या स्थितीमध्ये 10 ते 12 वर्षामध्ये पण दिसून येतं. कारण की आज 10-12 वर्षा मुलांना त्यांना सगळं माहीत असतं, सगळं सेक्च्युअल ॲक्टिव्हिटीबद्दल, सेक्च्युअल टॉकबद्दल सगळं सगळं त्यांना समजतं. तर मित्रांनो, अशा वेळेला एक पॅरेंटची जबाबदारी असते की जेव्हा आपली मुलगी म्हणा किंवा मुलगा म्हणा 10-12 वर्षाचा झाला तर त्याच्या ॲक्टिव्हिटीकडं लक्ष ठेवणं अत्यंत गरजेचं असतं. कारण की हे जे वय असतं हे त्यांचं स्टडी करायचं असतं, पण नेमकं असं जे कोवळं वय असतं आणि प्युबर्टी लवकर डेव्हलप झाल्यामुळं त्यांचे हार्मोन्स लवकर डेव्हलप होत आहेत आणि त्याच्यामुळं केव्हा न केव्हा त्यांना Masturbation ची सवय लागू शकते. आणि आजच्या स्थितीमध्ये सगळ्यांच्या हातामध्ये मोबाईल असल्यानंतर कुठे ना कुठे ते इरोटिक थोडे व्हिडिओ बघून घेतात, मुलं म्हणा किंवा मुली म्हणा, आणि त्यांना थोड्याशा चुकीच्या सवयी पण लागू शकतात. अशा वेळा नक्कीच पॅरेंटनी आपल्या मुलांना मोबाईल द्यायचं की नाही द्यायचं हे नक्की ठरवायचं. जर त्यांना मोबाईल फक्त टॉकसाठी द्यायचं, त्यांच्या मैत्रिणीबरोबर किंवा मित्राबरोबर किंवा तुमच्याबरोबर त्यांना जर फक्त बोलायचं असेल की मी आता ट्युशनला पोहोचलो, मी ट्युशनला आहे, मी कुठं आहे, काय आहे, तू घरी का नाही आला, असं जर बोलायचं असेल तर त्यांना तुम्ही साधं मोबाईल द्या. त्यांना तुम्ही जास्त हायफाय मोबाईल देऊच नका. एक साधं फक्त बोलणारं, ज्याच्यावर व्हॉट्सअप नाही, काही नाही, काही नाही, असं जर मोबाईल दिलं तर नक्कीच तुमच्या मुलावर स्टडी करताना स्टडीला काही डिस्टर्बन्स होणार नाही. कारण जे वय स्टडीचं आहे ते जर त्यांनी जर मोबाईलमध्ये गुंतवलं तर मला वाटतं त्यांची स्टडी थोडीशी डिस्टर्ब होऊ शकते आणि त्यांचं आयुष्य पण धोक्यामध्ये येऊ शकतं. तर मित्रांनो, माझा सांगण्याचा या व्हिडिओद्वारा एक म्हणजे उद्देश एकच आहे की आजच्या स्थितीमध्ये आम्ही 10 किंवा 12 वर्षाचे मुलं मुली बघतो तर त्यांचं मी थोडंसं बिहेव बघतो किंवा त्यांचं मी कुठे रस्त्यावर म्हणजे त्यांचं टॉकिंग बघतो किंवा मुलामुलीबद्दल जे गप्पा गोष्टी करतात हे बघूनच मी हा व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न केला आणि सगळ्या पॅरेंट्ससाठी यासाठी बनवलं की पॅरेंट्सनी आजच्या स्थितीमध्ये कमीत कमी 10 ते 20 वर्षापर्यंत हे 10 वर्ष मुलांसाठी आणि मुलींसाठी हे थोडे म्हणजे अभ्यासू वर्ष असतात, तर त्यांच्या अभ्यासाकडं, त्यांच्या कृतीकडं लक्ष ठेवणं अत्यंत गरजेचं आहे. नक्की मित्रांनो, जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच आपल्या कोणते आपले जे मित्र असतील त्यांना, चांगले मित्र असतील त्यांना शेअर करा, जेणेकरून ते पण त्यांचे पॅरेंट जे असतील ते त्यांच्या मुलावर थोडं लक्ष देतील आणि जर त्यांना फालतू सवयी जर लागत असतील तर या सवयीपासून त्यांना आतापासूनच त्यांना प्रतिबंध करू शकतात. धन्यवाद मित्रांनो.